नमस्कार. ताक म्हणजे पृथ्वी तलावरचं अमृत अशी याची महती आहे. मध्यंतरी आपण बी ट्वेल्व कमी असताना काय करायचं या संदर्भातला एक व्हिडिओ केला होता. यामध्ये शाकाहारी लोकांसाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता खूप असते आणि ती दूर करण्यासाठी मी ताक पिण्याचा सल्ला दिलाय. हा व्हिडिओ खूप लोकप्रिय झाला आणि त्यावर बऱ्याच प्रेक्षकांनी कमेंट्समध्ये नेमकं ताक कसं बनवायचं, त्याचे गुण काय आहेत आणि ते कसं घ्यायचं याची माहिती देण्याची विनंती केली. आणि तुम्हा सगळ्यांच्या आग्रहाखातर आज पाहूया ताकाची समग्र आयुर्वेदिक माहिती. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलमध्ये तुम्ही जी माहिती पाहता ती पूर्णपणे शास्त्राधारित असावी, त्याला संदर्भ असावा याची काळजी घेतली जाते आणि संशोधनाची किंवा रिसर्चची जोड देऊन आयुर्वेद प्रॅक्टिकली कसा वापरता येईल हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं हे एक मिशन आहे. आयुर्वेद प्रत्येक भारतीयापर्यंत पोहोचावा म्हणून ही आरोग्य यात्रा आहे. यामध्ये तुम्हीही आमचे सहप्रवासी बना आणि या मिशनमध्ये आमचा साथ, सहभाग नक्की द्या. बऱ्याच जणांची एक तक्रार असते की घरी बनवलेलं दही चांगलं होत नाही, म्हणून बरेच जण विकतचं दही किंवा ताक आणतात. त्यांच्यासाठी घरच्या घरी दही ताक कसं बनवता येईल हेही आपण पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर एक गैरसमज असतो की ताक खूप थंड आहे म्हणून फक्त उन्हाळ्याच्याच दिवसात प्यावं, तर याविषयी देखील आपण बोलणार आहोत. म्हणूनच आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पहा. आयुर्वेदामध्ये ताकाविषयी खूप सविस्तर माहिती दिलेली आहे, अगदी बारकाईनं. भावप्रकाश या ग्रंथामध्ये तर तक्रवर्ग नावाचं एक वेगळं प्रकरणच आहे. त्यामध्ये ताकाचे प्रमुख पाच प्रकार सांगितलेत. मथित, तक्र, उदश्वित, छच्छिका आणि घोल. घोल म्हणजे जे साईसहित दही घुसळलं जातं त्याला म्हणतात. मथित दुसरा प्रकार म्हणजे दह्यात पाणी न घालता फक्त दह्यावरची साय वेगळी काढली आणि त्याला घुसळलं तर तयार होतं. तक्र म्हणजे ज्या दह्यामध्ये साय नसते आणि चतुर्थांश पाणी घालून घुसळलं जातं. उदश्वित म्हणजे ज्या दह्यामध्ये निम्म्या प्रमाणात पाणी आहे. आणि छाछ म्हणजे ज्या दह्यातून आधी लोणी काढून घेतलेलं आहे त्यात बऱ्याच प्रमाणात पाणी टाकून पुन्हा घुसळलं तर तयार होणार ते, त्याला म्हणले छाछ. आता पहिले जे दोन प्रकार आहेत घोल आणि मथित, ते पचायला खूप जड आहेत. त्यामध्ये साईसहित दही असलं तर त्यामुळे ते पचायला जडच आहेत. तिसरा प्रकार आहे तक्र आणि त्याचे खूप विस्तारपूर्वक गुण सांगितलेले आहेत. हा भावप्रकाश मधला ग्रंथातला ताकाविषयीचा श्लोक आहे. याच्यात ताकाचे गुण सांगितलेत आणि त्याची प्रशंसा करताना म्हटलं आहे, न तक्र सेवी व्यथते कदाचित, न तक्रदग्धा प्रभवंती रोगाः, यथा सुराणाम अमृतम सुखाय तथा नराणाम भुवी तक्रमाहू.
आता या श्लोकात ताकाची चव सांगितली. कशी असते ताकाची चव? तुम्ही म्हणाल आंबट असते, पण नाही. जे विधीपूर्वक बनवलेलं ताक आहे ते आधी किंचित तुरट, नंतर आंबट आणि शेवटी मधुर चवीचं असतं. हे लघु म्हणजे पचायला अतिशय हलकं आहे, पण याचा प्रभाव उष्ण आहे आणि जी छाछ सांगितली ती मात्र थंड आहे. ताक म्हणजे असं दही ज्यामध्ये चतुर्थांश पाणी आहे आणि छाछ म्हणजे लोणी काढल्यानंतर खाली उरणारं ताक, त्यामध्ये सुद्धा आणखी पाणी ऍड केल्यावर छाछ तयार होते. या दोन्हीत फरक आहे. ताक आहे ते अग्निदीपन करणार आहे. ज्यांना भूक लागत नाही असे लोक ताक पिऊ शकतात. त्यामुळे मेटाबॉलिक रेट सुधारतो, पाचनशक्ती खूप चांगली होते. हे वृष्य आहे म्हणजे काय तर शुक्र धातूची क्षमता वाढवणार आहे. या श्लोकात प्रीणन असा एक शब्द आलाय, म्हणजे काय तर सगळ्यांना प्रिय असणारं, पिताच मनामध्ये प्रसन्नता आणि तृप्तीचा भाव ज्यामुळे येतो ते प्रीणन. ताक संग्राही आहे म्हणजे काय तर शरीरातून जे द्रव पदार्थ बाहेर टाकले जातात त्यांचं ग्रहण करून ठेवणारे. म्हणून अतिसार म्हणजे जुलाब होत असताना, रक्तस्राव होत असताना ताक फार उपयोगी आहे. आता याचाच दुसरा अर्थ असा की ज्यांना मलावरोध असतो, पोट साफ होतच नाही, त्यांनी मात्र ताक पिऊ नये. त्यांच्यासाठी छाछ हा प्रकार जास्त चांगला. आता ताकाची चव किंचित आंबट असली तरीही यामुळे पित्त वाढत नाही असं या श्लोकात स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जर ताक ताजं असेल, फार वेळ ठेवलेलं नसेल, आंबट नसेल तर त्याचा शरीरात जाऊन जो परिणाम असतो तो मधुर असतो, म्हणून त्यामुळे पित्त वाढत नाही. यामुळे तर खरं वात, पित्त आणि कफ या तीनही दोषांचा बॅलन्स होतो असं हे ताक आहे. आता आज आपण ताक कसं बनवायचं तेही पाहणार आहोत. त्यासाठी आधी एक काचेचं किंवा चिनी मातीचं भांडं घ्यावं आणि त्याला आतून अगदी थोडं विरजण लावावं. शक्यतो विरजण घरी बनवलेल्या दह्याचं किंवा ताकाचंच असावं. मी साधारण अर्धा चमचा विरजण घेतले. ऋतूनुसार याचं प्रमाण कमी जास्त करावं लागतं. उन्हाळा असेल तर याहून कमी विरजण घातलं तरी दही लागतं आणि हिवाळ्यात याहून थोडं जास्त हवं. दही लावताना दूध नेहमी कोमट केलेलं असावं. मी जे दूध घेतलंय हे साय काढलेलं आहे आणि थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. आता हे दूध विरजणात भांड्यात टाकून झाकण ठेवून द्यायचं. साधारण सहा ते आठ तासात दही तयार होतं. तुम्ही जर दुधाचं टेम्परेचर आणि विरजणाचं प्रमाण योग्य ठेवलं तर गाईचं आणि साय काढलेलं दूध असतानाही अगदी घट्ट दही तयार होतं. याला थोडी प्रॅक्टिस लागते पण हळूहळू हे जमतं. आता हे दिसतंय आत्ता तयार झालेलं दही. मी सकाळी आठ वाजता विरजण लावलं होतं आणि हा फोटो आहे दुपारच्या चार वाजताचा आणि घट्ट दही तयार आहे.
आयुर्वेदानुसार दह्यामध्ये चतुर्थांश पाणी घातलं की ताक तयार होतं. आणि ताक बनवताना यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून हे घोसळून घेणार आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या प्रकृतीनुसार काही औषधी द्रव्य किंवा मसाले ऍड करायचे आहेत. जर वात प्रकृती असेल, पावसाळा असेल तर ताकामध्ये सुंठ आणि सेंधव मीठ घालावं. जर तुमची पित्त प्रकृती असेल किंवा उन्हाळा आहे, ऑक्टोबर आहे, बाहेर उष्णता आहे अशी स्थिती असेल तर ताकामध्ये धन्याची पूड आणि थोडी खडी साखरेची पावडर घालावी. तुमची कफ प्रकृती असेल किंवा हिवाळा असेल तर सर्वांसाठी ताकामध्ये आल्याचा रस, किंचित मिरपूड आणि काळं मीठ टाकावं. आता घरातल्या सगळ्यांसाठी ताक कसं बनवायचं, कारण प्रत्येकाची प्रकृती वेगळी असू शकते. तुम्ही ऋतूनुसार त्यामध्ये बदल करू शकता. जसं सगळ्यांसाठीच सगळ्यांसाठीच उन्हाळ्यामध्ये धणेपूड, सेंधव मीठ आणि पुदिन्याचा रस घालावा. पावसाळ्यात सगळ्यांसाठीच जिरेपूड आणि किंचित काळं मीठ टाकावं. पावसाळा, हिवाळा या ऋतूंमध्ये ताकाला तुपामध्ये किंचित हिंग आणि जिरं टाकून त्याची फोडणी देण्याचा उल्लेख आयुर्वेदात केलाय. अशा प्रकारे फोडणी दिलेलं जे ताक असतं ते कफ वाढवत नाही, त्यामुळे सर्दी खोकला होणं, घसा दुखणं अशा तक्रारी होत नाहीत असं भावप्रकाश या ग्रंथात सांगितलंय. अमृत असलं तरीही ताकाचा अतिरेक मात्र करू नये, कारण सगळीकडे बॅलन्स महत्वाचा आहे. बरेचदा ताक पिऊन पंचकर्म करा अशा काही क्लिप्स सोशल मीडियावर फिरत असतात, त्या अतिशय चुकीच्या आहेत. त्याला कुठलाच शास्त्रीय आधार नाही. आयुर्वेदाच्या नावाखाली केलेली ही चक्क दिशाभूल आहे. अशा प्रकारे ताक पिऊन कधीच डिटॉक्स होत नाही आणि पंचकर्म तर मुळीच नाही. उलट ताकाचा अतिरेक केला तर मलावरोध होऊ शकतो किंवा शरीरातला वात वाढतो, कोरडेपणा वाढतो आणि बलक्षय होतो, म्हणजे थकवा येऊ शकतो. ताक पिऊन तुम्ही सलग ताक पिऊन जर वजन कमी केलं तर ते टिकून राहणार नाही. खाणं पिणं सुरू केले की ते पूर्वपदावर येणार आहे. म्हणून कुठलाही शॉर्टकट वेट लॉससाठी योग्य नाहीच आणि फक्त ताक पिऊन राहणं हा तर अजिबात योग्य नाही. आत्ता आपण जे ताक बनवलं त्यामुळे वेट लॉसमध्ये फायदा होतो, कारण मेटाबॉलिक रेट वाढतो, पचन सुधारतं. त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचंय, शुगर कमी करायची, त्यांनी रोज दुपारी योग्य प्रमाणात एखाद ग्लास ताक घ्यायला हवं. ज्यांचं वजन खूपच कमी आहे त्यांनी मात्र ताकाऐवजी लोणी घ्यायला हवं. साईचं दही कसं बनवायचं, त्यापासून लोणी आणि तूप कसं करायचं आणि ज्याला छाछ म्हटलंय ती कशी बनवायची हे बघायला तुम्हाला आवडेल का? कारण बऱ्याच जणांची अशी रिक्वेस्ट आहे की तूप कसं बनवायचं ते दाखवा. जर तुम्हाला सगळ्यांचा आग्रह असेल तर पुढचा व्हिडिओ या संदर्भातही बनवू.
आता ताकाचा दुसरा उपयोग म्हणजे मूळव्याधीसाठी अतिशय उत्तम आहे. आयुर्वेदात म्हटलंय, जे मूळव्याधीचे कोंब ताकामुळे नष्ट होतात ते पुन्हा कधीच उद्भवत नाहीत. ज्यांना वारंवार जुलाब होतात, ग्रहणीसारखे विकार आहेत, I B S, त्यांच्यासाठी ताक खूप चांगलं आहे. ताकामध्ये प्रोबायोटिक्स असतात, ज्यामुळे पचन संस्थेमधले गुड बॅक्टेरिया वाढायला मदत होते आणि त्यामुळे पचनक्रिया सुधारते. ग्रहणी, अपचनाचे इतर विकार यामध्ये याचा खूप फायदा होतो, अर्थात नियमित घेतलं तरच. ज्यांचं पचन बिघडलंय त्यांना दूध पचत नाही, त्याचा त्रास होतो. त्यामुळे दुधातले जे आवश्यक घटक आहेत, जसं बी ट्वेल्व आहे, कॅल्शियम आहे, प्रोटीन्स आहेत, हे शरीरात ॲब्सॉर्ब होऊ शकत नाहीत. अशा सगळ्यांसाठी ताक उत्तम आहे, कारण प्रोबायोटिक असल्यामुळे दुधापेक्षा याचं पचन लवकर होतं आणि इतर त्रास होत नाहीत. याचबरोबर ज्यांना कृमी आहेत, त्यामुळे वारंवार पोटात दुखत राहतं, तोंडाला चव नाही किंवा मुखदुर्गंधी येते, अशा सगळ्यांसाठी ताक पाचक असल्यामुळे खूप उत्तम आहे. ताकामध्ये कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, रायबोफ्लेविन, पोटॅशियम सारखे न्यूट्रिएंट्स आहेत. त्यामुळे हाडांचं आरोग्य आणि एकंदरच एनर्जी, इम्युनिटी वाढायला फायदा होतो. शिवाय यामध्ये सोडियम, पोटॅशियम सारखे इलेक्ट्रोलाइट्स आहेत, त्यामुळे व्यायाम केल्यानंतर, खेळून आल्यानंतर किंवा खूप उन्हातून आल्यानंतर ताकामुळे हायड्रेशन होतं, शरीराला पुन्हा खूप एनर्जी मिळते. एवढे सगळे आहेत ताकाचे गुण. म्हणूनच म्हटलंय, ज्याप्रमाणे देवांसाठी अमृत उपयोगी आहे, तसंच पृथ्वी तलावर मनुष्यासाठी ताक आहे. आता पाहूया आजचा प्रश्न. माधुरी कुलकर्णी यांचा प्रश्न आहे की आम्ही पिशवीचं दूध वापरतो, त्यात बी ट्वेल्व असेल का? आता हे पहा, जे पिशवीचं दूध असतं ना ते पाश्चराइज केलेलं असतं आणि या प्रोसेसमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व नष्ट होत नाही, पण पुन्हा पुन्हा तापवल्यामुळे बी ट्वेल्वचं प्रमाण कमी होऊ शकतं. म्हणून दूध आणल्यानंतर ते मंद आचेवर तापवणं महत्वाचं. आणि दुसरं, पुन्हा पुन्हा तापवू नये. मंद आचेवर एकदा किंवा दोनदा तुम्ही दूध तापवलं तर त्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्व नष्ट होणार नाही, कारण ते त्या मानानं स्टेबल असलेलं व्हिटॅमिन आहे. आणि महत्वाचं म्हणजे भारताच्या एवढ्या मोठ्या लोकसंख्येला, म्हणजे विशेषतः शहरातल्या लोकांना पिशवीतल्या दुधाशिवाय दुसरा पर्यायच नाही. म्हणून व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा हा आपला व्हिडिओ आहे ना, तो एकदा पुन्हा पहा, ज्यामध्ये दुधाशिवाय बी ट्वेल्वचे इतर सोर्सेस कोणते आहेत ते पण सविस्तर सांगितलेले आहे. असेच तुमचेही काही प्रश्न असतील तर नावासहित नक्की विचारा आणि शक्यतो असे प्रश्न विचारा ज्यामुळे इतर प्रेक्षकांनाही त्या माहितीचा उपयोग होईल.
आजच्या ताकाच्या माहितीवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की ताकाला पृथ्वी तलावरचं अमृत का म्हटलंय आणि ते आपल्याला सहजपणे घरच्या घरी उपलब्ध आहे आणि त्याचे किती फायदे सगळ्यांसाठी आहेत. तर या अमृताचा तुमच्या आरोग्यासाठी उत्तम फायदा हो अशी मनपूर्वक शुभकामना. भेटूयात पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.